नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 36 साईज ड्रेसचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. ड्रेससाठी लागणारी मापे ही बॉडीवरून कशी परफेक्ट काढायची, बॉडीवरून जर माप घेतलं असेल तर त्यामध्ये किती लुजिंग ठेवायचं, हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही पहा. आणि त्याचप्रमाणे ड्रेससाठी लागणारी मापे ही ड्रेसवरून परफेक्ट कशी काढायची हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला ड्रेस कटिंगसाठी अजिबात अडचण येणार नाही. या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की तिथे जाऊन पहा. आता ही जी ड्रेसवरून काढलेली मापे आहेत ती पाहूया आपण. पूर्ण उंची 40 इंच प्लस 1.5 इंच असं 41 इंच, 41.5 इंच. छाती घेर 9 आहे प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं 11.5 इंच. कंबर उंची 13.5 इंच, कंबर घेर 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. सीट उंची 20, सीट घेर 10 आहे प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. शोल्डर 5.5, मुंडा 6, गळा रुंदी 2, पुढील गळा 6.5, मागील गळा 3.5, बाहीची उंची 15 आहे प्लस 1.5 इंच, बाहीची फिटिंग 5 इंच प्लस 2 इंच असं 7 इंच. आता हीच मापे आपण ड्रेसवरती टाकूया. आता हे बघा, हे सुरुवातीला अस्तर आहे, अस्तरवरती आपल्याला मापं टाकायचे. तर हे 4 फोल्ड केलेला आहे कपडा आणि त्यावरतीच आता आपल्याला मापे काढायचे. दोन्ही भाग म्हणजे पुढचा मागचा भाग आपल्याला ड्रेसचा एकदम काढायचा आहे. त्यासाठी आता पूर्ण उंची आहे 40, परंतु हे अस्तर जे आहे ते 32च आहे. हे पूर्ण नसलं तरी चालतं, एवढं असेल तरी बरं पुरेशी होतं. तर मग आता आपल्याला या बाजूला शोल्डर टाकायचं आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी 2 इंच, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे, मुंडा आहे 6 इंच आणि या मुंड्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे 9 इंच तयार प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर कंबर उंचीवर एक मार्किंग करायचं. कंबर उंची आहे 13.5 आणि सीट उंची आहे 20. तर असं दोन्ही ठिकाणी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि कंबर उंचीवरतीच कंबर घेर टाकायचा आहे. कंबर घेर आहे 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता इथे सीट उंचीवरती सीट घेर, सीट घेर आहे 10 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन धरून जेवढं भरलेलं आहे, आता इथं 11 सव्वा 11 इंच भरलेले, तर इथे खालच्या बाजूला 12 12.5 इंच म्हणजे 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं.
इथं बॉटमला तुम्ही थोडंसं बॉटम मोठा हवा असेल तर थोडंसं अजून 2 इंच वाढवू शकता, परंतु इथं जेवढं भरलेलं आहे त्याच्यापेक्षा 1 ते 1.5 इंच फक्त जास्त घ्यायचं, म्हणजे कट आहेत ते स्ट्रेट येतात, साईड कट. आणि आता हे शिलाईचं जे मार्जिन जे आहे ते आपल्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मुंडा टाकायचा आहे. आता इथे सुरुवातीला मागचा मुंडा टाकायचा आहे. मागचा मुंडा हा 1.5 इंचावरती टाकायचा. मुंड्याचा मध्य करायचा, मध्याचा पॉईंट हा 1.5 इंचाचा पॉईंट आणि हा छाती घेरचा पॉईंट असा व्यवस्थित जुळवून घ्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आता आपण एकदम दोन्ही भाग काढलेले आहेत, त्यामुळे हे या साईडने आधी म्हणजे कट करून घ्यायचे. इथं आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे फिटिंगच्या वेळेस ते बरं पडतं. म्हणजे कंबर घेर आणि कंबर उंची तिथं नॉचेस द्यायचे, म्हणजे आपल्याला तिथं फिटिंगचं लाईन मारायला सोपी जाते. आता हे भाग वेगवेगळे करायचे. आता हे मागचा भाग निघालेला आहे, एक भाग बाजूला काढून ठेवायचा. हे बघा, आता इथे पाठीमागचा मुंडा आहे, तर इथे पाठीमागचा गळा टाकायचा. पाठीमागचा गळा आहे 3.5 इंच. तुम्हाला इथं वाढवायचं आहे तर वाढवू शकता गळा. इथे 5 इंच करते मी. हा झाला मागचा गळा. हा झाला पाठीमागचा भाग तयार. हा बाजूला ठेवून घ्यायचा आहे. पाठीमागच्या भागाला परफेक्ट टक्स कसं घ्यायचं ते बघूया आपण. हे बघा, टक्स घेताना उंचीला 11 इंचावरती घ्यायचा, असा शोल्डरकडून 11 इंच, या बाजूलाही 11 इंचावर मार्किंग करायची आणि असं आडवं 6.5 इंच, दोन्ही साईडनी 6.5 इंचावरती घ्यायचं. 6.5 ते 7 इंच असं रुंदीला टक्स ठेवायचा आणि उंचीला असा 11 इंच. आणि त्यानंतर मेन टक्स जो आहे तो उंचीला 9 इंच असतो. कोणत्याही साईजला 9 इंचाचाच टक्स घ्यायचा आहे असा, 11 पासून खाली 9 इंच. आणि आता टक्स मारायचा कसा, तर ही जी टक्सची उंची आहे 9 इंचाची, त्याचा मध्य करायचा आणि फक्त मध्ये इथं रुंद झाला पाहिजे टक्स, अर्धा अर्धा इंच, हे अशी टीप मारायची.
इथेही तसंच, मध्ये फक्त रुंद टक्स झाला पाहिजे आणि साईडने निमुळता, हे असं. आता इथे पाठीमागचा भाग तयार झालेला आहे, तो बाजूला ठेवायचा आहे आणि आता आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. पुढचा भाग तयार करण्यासाठी आपल्याला पुढील मुंड्याचा आकार द्यायचा आहे अगोदर. तर मुंडा जेवढा होता तेवढा आपल्याला आखून घ्यायचा आहे. 6 इंचाचा मुंडा होता तर तो जसा आहे तसा आखला आणि मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्ध्या इंचाचा फरक असला पाहिजे, त्यासाठी इथे अर्ध्या इंचावरती मार्किंग केली आणि मुंड्याला गोल आकार दिला. हा झाला पुढच्या भागाचा मुंडा. तो आता इथे व्यवस्थित कट करायचा. आता इथे पुढचा गळा रुंदीला 2 इंच आणि उंचीला तयार 6 इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर 6.5 इंचावरती मार्किंग करायची आणि चौकोन आखून घ्यायचा आणि पुढच्या गळ्याला असा थोडासा मटका टाईप आकार द्यायचा. आता तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. पुढचा मुंडाही कट करायचा. अशा पद्धतीने इथं पुढील भागाचं पण कटिंग झालं. आता बघा, हा मेन कपडा आहे. तर मेन कपड्याची डिझाईन ही अशी आहे की हा कपड्याला ना मधोमधच घ्यावा लागतं. इथं हा भाग जो आहे तो मधोमध आला पाहिजे, अशी डिझाईन आहे इथं. तर हा जो भाग आहे तो मधोमध आला पाहिजे, त्यामुळे इथून मी घडी मारते अशी, हे बघा अशी एकसारखी. आता ही जर एकसारखी डिझाईन असते तर आपल्याला कपडा असा वाचवता आला असता, असं एका बाजूला घेऊन, हे बघा असा, आणि तिकडे स्लीव्ज आपोआप निघाले असते, परंतु आता ते तसं करता येत नाही. आता हा असं बरोबर आपल्याला मधोमध घ्यायचंय, डिझाईन असल्यामुळे तसं करता येत नाही. आता इथे पुढील भाग ठेवून घ्यायचा आहे, हे बघा असं. आता या मेन कपड्यावरती मात्र आपली जेवढी उंची आहे तेवढी ठेवायची. आता तयार उंची 40 होती, 1.5 इंच एक्स्ट्रा असं 41.5. तर हे बघा इथं येते, इथे येत आहे. आणि ते मग जसं म्हणजे हे मार्किंग आहे, अस्तर आहे, त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायची आणि हा भाग कट करून घ्यायचा. हे पुढील भागाचं कटिंग झालं.
आता मागच्या भागाचं पण अशाच प्रकारे कटिंग करायचं. आता हा मागचा भाग पण जसा आहे तसा ठेवायचा. याच्यावरती पण उंची टाकायची 41.5. हा भाग काढून कट करून घ्यायचं हे सगळं. गळे आपल्याला अस्तर जोडताना करायचे. हा पाठीमागचा भाग झाला आणि हा पुढचा भाग झाला. आता राहिली स्लीव्ज. आता इथे आपल्याला बाहीची उंची 15.5 इंच, तयार 15 इंच आहे तर 1.5 इंच एक्स्ट्रा असं 16.5 इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे बघा, इथे कपडा कमी आहे, इथं ना मध्ये जॉईंट द्यायचा आहे आपल्याला. जॉईंट दिल्यानंतर तसंच ठेवायचं किंवा याच्यामध्ये पोटलीची डिझाईन किंवा कापण्यांची डिझाईन तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कापणी किंवा डिझाईन इथे अशी लावू शकता. हे बघा, अशी असं जॉईंट येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पोटलीची डिझाईन किंवा कापण्यांची डिझाईन लावू शकता असं. आता याचा आपण बाहीची पूर्ण उंची घेतली. आता आपल्याला बाहीचं कॅप हाईट टाकून कटिंग करायचं आहे. आता इथं दंडघेर आहे 5 इंच, 5 इंच आणि इथं शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे, त्यामुळे 5.5 इंच दंडघेर धरायचा आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे हे अर्धा इंच जे आहे ते इथं शिलाईमध्ये जाणार आहे. आता त्यापुढे आपल्याला बाही घडी टाकायची, बाही घडी 9 इंच टाकायची.
आणि आता इथे आपल्याला कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट 3.5 इंच. 3.5 इंचावरती लाईन आखायची. 2 इंचानी आतमध्ये यायचं आणि उरलेल्याचा मध्य करायचा, नेहमीच्या बाही कटिंगसारखं. इथे 3.5चे 3 भाग करायचे आणि व्यवस्थित आकार द्यायचा. इथं बाहीचं पण परफेक्ट कटिंग झालं. यावरूनच दुसरी बाही कट करायची. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपल्या इथं 36 साईज ड्रेसचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. स्लीवचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. आणि यापुढील व्हिडिओ हा स्टिचिंगचा असणार आहे याच ड्रेसचा, तर यापुढील व्हिडिओही पाहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.